मित्रांनो, 1 जानेवारी 2026 वर्षाचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी स्वामी समर्थांची तुम्ही ही सेवा करा. संपूर्ण वर्ष स्वामींची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमचे जेही नवस, ज्याही इच्छा असतील त्या संपूर्ण इच्छा, तुमचे संपूर्ण नवस स्वामी कृपेमुळे पूर्ण होतील. तर नक्की मित्रांनो, 1 जानेवारी हा सणासारखा दिवस आहे, कारण आपला प्रयत्न असतो की वर्षाचा पहिला दिवस आपण ज्या पद्धतीने घालवू, ज्या पद्धतीने साजरा करू, तसाच संपूर्ण वर्ष जायला हवं. म्हणून घरात कटकटी करू नका, घरात भांडणं करू नका, घरात मांसाहार करू नका, कारण हा वर्षाचा पहिला दिवस आहे. देवाची सेवा करा, गुरूंची सेवा करा, मंत्र जप करा, जेही शुभ कामं, चांगली कामं तुम्हाला करता येईल ती करा. जवळच्या कोणत्याही मंदिरात जाऊन देवांचं दर्शन घ्या, स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जा, तिथे जाऊन दर्शन घ्या. आणि घरी किंवा स्वामींच्या मठात, केंद्रात तुम्ही कुठेही ही सेवा करू शकतात. घरी केली तरी चालेल. आता ही अगदी सोपी सेवा आहे. ही सेवा अशी आहे की कोणीही, कोणताही व्यक्ती ही सेवा करू शकेल. आता ही सेवा कोणती? तर तुम्हाला फक्त तुमच्या देवघरासमोर स्वामींच्या समोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर स्वामींचा जप करायचा आहे. माळ असेल तर माळ घ्यायची आणि तुम्हाला जेवढ्या माळ जप करता येईल तेवढ्या माळ जप करायचा. एक करता आली एक, दोन करता आली दोन, तीन करता आली तीन, 11 करता आल्या 11, 21 करता आल्या 21. तुम्हाला जेवढ्या माळ मंत्रजप करता येईल तेवढ्या माळा तुम्ही मंत्रजप करायचा आहे. सकाळी केली तरी चालेल, दुपारी केली तरी चालेल, संध्याकाळी केली तरी चालेल, स्वामींच्या समोर बसून. घरात माळ नसेल तर तुम्ही फक्त बोलायचं आहे. 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास, जेवढा वेळ बसून तुम्ही मंत्रजप बोलू शकतात तेवढा वेळ शांत बसून मंत्रजप बोलायचा आहे, माळ नसेल तर. हा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षात हा मंत्र जेवढा जमेल तेवढा घरातल्या प्रत्येक सदस्याने करायचा आहे. एक एक माळ तरी, कमीत कमी एक एक माळ तरी मंत्रजप घरातल्या प्रत्येक सदस्याने करायचा आहे, जे करू शकत असतील त्यांनी. माळ नसेल तर कमीत कमी 5-5 मिनिटं प्रत्येकाने हा मंत्रजप घरात करायचाच आहे. स्वामींची कृपा, स्वामींना हाक देऊन आपल्या रक्षणासाठी, वर्ष चांगलं जाण्यासाठी, त्यांची कृपा मिळवण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा मंत्रजप अत्यंत महत्त्वाचा आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.